नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण चर्चा करत 30 दिवसापर्यंत आलो. 31व्या दिवशी आपल्याला ज्या पद्धतीनं 30व्या दिवशी आपण पानदेठ परीक्षण करून घेतलं आणि पुढचं जे फ्लॉवरिंग आहे त्याचं न्यूट्रिशन बॅलन्स आपण चांगला करून घेतला, त्यासाठीचा 30व्या दिवशीचं पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं, कारण पुढं जाऊन आपल्याला गळ कूज ह्या मोठ्या समस्येला तोंड द्यायचं आहे. ह्यासाठी आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्स चांगला ठेवणं गरजेचं आहे. त्याचवेळी औषधाच्या कोणत्या फवारण्या कराव्या ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. 31व्या दिवशी आपल्याला 100 लिटर पाण्याला Z78 100 gram, Yash Green Magic 200 ml, Green Silica 100 gram आणि कराटे 100 ml असा एक स्प्रे द्यायचा आहे. त्यानंतर 32व्या दिवशी आपल्याला 100 लिटर पाण्याला 100 milli Contop, 100 gram calcium, 100 gram boron आणि जंप फिप्रोनिल आहे, त्या जंप एकरी 100 लिटर पाण्याला 25 ग्रॅम आपल्याला जंप द्यायचा आहे. असा मिसळून एक स्प्रे द्या. 33व्या दिवशी आपल्याला मॅजिक स्प्रे द्यायचा आहे. मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम Blue Coper, 200 gram M45, ह्यातच आपल्याला यश ग्रीन कॉम्बी 150 ग्रॅम टाकायचे आहे आणि 6BI आपल्या यशचा घ्यायचा आणि 100 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम द्यायचा. 34व्या दिवशी आपण डावणीसाठी एक चांगला स्प्रे देतोय, म्हणजे ॲलेट आणि अँट्राकॉल, म्हणजे 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम ॲलेट आणि 200 ग्रॅम अँट्राकॉल आपण देतोय. 35व्या दिवशी आपल्याला पुन्हा मास्टर स्प्रे द्यायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा, फुरी आणि करपा हे दोन्हीसाठी अत्यंत चांगला चालतो. म्हणजे 100 लिटर पाणी, 30 ml score, 50 milli फॉलिक्युअर, 100 gram थायोन्युट्री आणि 50 ग्रॅम Captop अशी आपण फवारणी देतोय. बागायतदार बंधूंनो, ह्याच दरम्यानच्या काळात आपलं फ्लॉवरिंग चालू होतंय. मणी लांब करण्यासाठीचं, बेदाण्यासाठीचं, मणी गोल करण्यासाठी जे शेड्यूल आहे त्याच्यासाठी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सविस्तर संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. ह्याच दरम्यानच्या काळात जे जीएच्या आपल्याला फवारण्या करायच्या आहेत त्या फवारण्या आपण त्या औषधातून दिल्या तरी चालतील. ह्यासाठी मी नक्की संवाद साधेन. माझी आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल जास्तीत जास्त बागायतदारांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.